नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. कालचा दिवस अतिशय महत्त्वाचा होता. वेगवेगळ्या प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स वेगवेगळ्या वेबसाईटवर आलेले आहेत काउन्सिलिंग संदर्भातले. ते नेमके अपडेट्स काय आहेत, कोणकोणते अपडेट्स सध्या आलेले आहेत, कोणते रजिस्ट्रेशनचे शेड्यूल आलेले आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्र स्टेट कोट्याचं शेड्यूल कशा प्रकारे असणार आहे, त्याचं स्टेटस काय आहे, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना हे सगळे नोटिफिकेशन अगदी वेळेवर आपण त्या ठिकाणी पाठवत आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा दिलेली आहे. ॲप्लिकेशनचं होम पेजवर तुम्हाला सगळे अपडेट जे आहेत काउन्सिलिंग संदर्भातले पूर्ण काउन्सिलिंग होईपर्यंत न्यूज अँड अलर्ट सेशनमध्ये अगदी मोफत त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर सगळे कट ऑफचे बुकलेट जे आहेत ते सुद्धा विद्यार्थ्यांना अगदी फ्रीमध्ये आपण अवेलेबल करून दिलेले आहेत. महाराष्ट्र असेल किंवा अदर स्टेटचे कट ऑफ असतील किंवा ऑल इंडिया कोट्याचे कट ऑफ असतील त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन कट ऑफ आणि फी स्ट्रक्चर्स पाहू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे अशा विद्यार्थ्यांसाठी पेड काउन्सिलिंग सर्व्हिस जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने आपण घेत आहोत. याच्यामध्ये सुद्धा आता काही सीटच बाकी राहिलेल्या आहेत. भरपूर विद्यार्थ्यांनी हा कोर्स जॉईन केलेला आहे. या कोर्समध्ये काय काय सुविधा मिळणार आहेत त्या संपूर्ण डिटेल वाचायचं आहे. एकदा जॉईन केल्यानंतर विद्यार्थ्यांना प्रीमियम सर्कल या ग्रुपमध्ये, त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना झूम मीटिंगद्वारे आपण गायडन्स त्या ठिकाणी करत असतो. जर तुम्ही ॲप डाउनलोड केलं नसेल तर ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, सगळे डिटेल तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. काल जे आहे वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर नोटिसेस आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट्स आलेले पाहायला मिळतात. एक एक करून संपूर्ण अपडेट्स काउन्सिलिंग संदर्भातले आपण पाहणार आहोत. सुरुवात करूयात महाराष्ट्र स्टेटपासून. महाराष्ट्र स्टेट कोट्या संदर्भातले काय अपडेट आहेत? महाराष्ट्र स्टेट कोट्याची जी काही हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत म्हणजेच MBBS असेल, BMS असेल, BDS असेल, BHMS असेल, BUMS असेल, अगदी फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेससाठी महाराष्ट्र स्टेट कोट्याची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे स्टेट कोट्याची, ज्याला आपण 85% स्टेट कोटा म्हणतो, जी आपल्या हक्काची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे, याचं शेड्यूल अद्याप हे व्हिडिओ बनवेपर्यंत तरी CET सेलच्या वेबसाईटवर आलेलं नाही. म्हणजेच महाराष्ट्र स्टेटनी अजून आपलं रजिस्ट्रेशन शेड्यूल जे आहे ते डिक्लेअर केलेलं नाही. हे महाराष्ट्राच्या बाबतीत अपडेट आहेत. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र स्टेट आपलं शेड्यूल त्या ठिकाणी रिलीज करू शकतो. परंतु महाराष्ट्राच्या संदर्भात NEET UG 2025ची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी वेटरनरी अर्थात BVSc and AH याच्यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट वेबसाईटवर आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करत असताना डॉक्युमेंट जे आहेत ते चुकीचे अपलोड केलेले आहेत किंवा चुकीच्या फॉर्मॅटमध्ये अपलोड केलेले आहेत ज्याला आपण रॉंग डॉक्युमेंट असं म्हणू शकतो किंवा डिफिशियंट डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत, अशा संपूर्ण विद्यार्थ्यांची लिस्ट जी आहे MAFSUच्या ऑफिशियल वेबसाईटवर डिक्लेअर केलेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांना सूचना दिलेली आहे की तुम्ही हे डॉक्युमेंट पर्टिक्युलर एखाद्या डॉक्युमेंटचं नाव त्यांच्या नावासमोर लिहिलेलं आहे, ते डॉक्युमेंट चुकीचं अपलोड केलेलं आहे, त्याला पुन्हा रिसबमिशन करण्याची संधी दिलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी करेक्ट डॉक्युमेंट अपलोड करण्याची संधी MAFSUने विद्यार्थ्यांना दिलेली आहे. करेक्ट डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीची शेवटची डेट त्यांनी सांगितलेली आहे 21/7पर्यंत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रॉंग डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना करेक्ट डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत 21/7/2025पर्यंत. आता रॉंग डॉक्युमेंट अपलोड केलं हे कसं कळायचं, त्याची संपूर्ण जी काही लिस्ट आहे ती MAFSUने आपल्या वेबसाईटवर दिलेली आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी वेटरनरीचा फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी आवर्जून ही लिस्ट एकदा चेक करायची आहे. हे झालं महाराष्ट्राच्या बाबतीत. ऑल इंडिया कोटा MCC म्हणजेच सेंट्रल काउन्सिलिंग जी आहे MBBS BDS साठीची, याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट MBBSच्या 15% सीट, संपूर्ण देशभरातील डीम युनिव्हर्सिटीच्या 100% सीट, त्याचबरोबर संपूर्ण देशभरातील जेवढ्या काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत त्याच्या पूर्ण सीट, त्याचबरोबर याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील जे काही एम्स आहेत त्याच्या पूर्ण सीट ह्या ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात. MBBS BDSची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे. MCC ही ऑफिशियल वेबसाईट आहे, याचं शेड्यूल जे आहे ते डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. रजिस्ट्रेशन जे आहे ते 21/7/2025 पासून चालू होणार आहे. परंतु आता या वेबसाईटवर अद्याप PWD विद्यार्थ्यांसाठी जे किंवा अपंग किंवा दिव्यांग विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना व्हेरिफिकेशनसाठीचं कसल्याही प्रकारची नोटीस अजूनही या ठिकाणी आलेली नाही. या नोटीसची प्रतीक्षा आता विद्यार्थी करताना पाहायला मिळतात. दुसरं आहे, ज्या विद्यार्थ्यांना NRI कोट्यातून डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा NRI संदर्भातली कुठलीही नोटीस अद्याप हा व्हिडिओ बनवेपर्यंत त्या वेबसाईटवर आलेली आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु शेड्यूल जे आहे रजिस्ट्रेशनचं चारही राऊंडचं MCCने आपल्या वेबसाईटवर दिलेलं आहे. ही सुद्धा एक महत्त्वाची ऑल इंडिया कोट्या संदर्भातली अपडेट आहे. पुढे अदर स्टेटमध्ये बघूयात, म्हणजे ज्या ज्या स्टेटमध्ये महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी भाग घेऊ शकतात, जे ओपन स्टेट कोटा राज्य आहेत, याच्यामध्ये त्या राज्यातील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा समावेश असतो. इथे विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचे कॅटेगरी बेनिफिट दिले जात नाहीत. ओपनचा कॅटेगरी असंच ते त्या ठिकाणी गृहीत धरलं जातं बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांना आणि एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो ओपनचा त्या ठिकाणी लागू होतो. असे जे स्टेट आहेत ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर सहभागी होतात त्या स्टेटचे नेमके काय अपडेट्स आहेत ते आपण थोडक्यात पाहूयात. सुरुवात करूयात कर्नाटकापासून.
कर्नाटकाने आपले रजिस्ट्रेशन 2 ते 3 वेळा ओपन केलेले होते. महाराष्ट्रातील बहुतांश विद्यार्थ्यांनी कर्नाटकाचा फॉर्म भरलेला आहे. मग कर्नाटकामध्ये MBBS करण्यासाठी असो किंवा कर्नाटकामध्ये BAMS करण्यासाठी असो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपला फॉर्म सबमिट केलेला आहे. आत्ता कर्नाटकाच्या वेबसाईटवर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठीची व्हेरिफिकेशन स्लिप, म्हणजेच आपण जे काही फॉर्ममध्ये डाटा भरलेला आहे तो ऑनलाईन व्हेरीफाय होऊन व्हेरिफिकेशन स्लिप बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या त्या ठिकाणी जनरेट झालेले आहेत. व्हेरिफिकेशन स्लिपची लिंक कर्नाटकाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे, त्याचबरोबर आपल्या ॲपमध्ये सुद्धा दिलेली आहेत आणि पेड व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. व्हेरिफिकेशन स्लिप विद्यार्थ्यांनी आवर्जून त्या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. पुढे कर्नाटकाच्या प्रोसेसमध्ये राहायचं असेल तर व्हेरिफिकेशन स्लिप अगदी मॅन्डेटरी आहे. व्हेरिफिकेशन स्लिपशिवाय तुमच्या कॉलेजचे चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करता येत नाही. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी आपली व्हेरिफिकेशन स्लिप जी आहे ती त्या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची आहे. हे एक महत्त्वाचं अपडेट आहे कर्नाटका संदर्भात. पुढे जाऊयात झारखंड. झारखंड हे सुद्धा एक ओपन स्टेट कोटा राज्य आहे. त्याच्यामध्ये सुद्धा एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे ज्याच्यामध्ये बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन दिलं जातं. लोएस्ट फीसचं ते कॉलेज आहे, कट ऑफ सुद्धा त्या ठिकाणी लोएस्ट असतो. तर त्याचं काय अपडेट आहे, झारखंडचे रजिस्ट्रेशन जे आहे त्याचं शेड्यूल आलेलं आहे 16/7 ते 26/7 या कालावधीमध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतात. त्याच्यानंतर पुढचं महत्त्वाचं स्टेट आहे ज्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील भरपूर विद्यार्थी सहभाग घेत असतात MBBS साठी विशेषतः, ते आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश स्टेटनी आपलं पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशन शेड्यूल जे आहे, म्हणजेच फॉर्म भरणे आणि पेमेंट करणे इथपर्यंतचं जे शेड्यूल आहे ते आपल्या वेबसाईटवर UP NEET या वेबसाईटवर त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे आणि कालच हे शेड्यूल आलेलं आहे. 18 जुलै ते 28 जुलै च्या सकाळी 11 वाजेपर्यंत, इथे लक्षात ठेवा सकाळी 11 वाजेपर्यंत विद्यार्थी त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना UP मध्ये MBBS करायचं आहे अशा विद्यार्थी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतात. UP साठी 2 लाख रुपये एवढं सेक्युरिटी डिपॉझिट आपल्याला MBBS साठी भरावं लागतं. आणखी एक महत्त्वाची अपडेट आहे ती आहे केरळ स्टेट संदर्भात. केरळ सुद्धा एक ओपन स्टेट कोटा राज्य आहे. फीज जी आहे ती केरळमध्ये कमी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना लागते, म्हणजे मेडिकल कॉलेजेस प्रायव्हेटमध्ये सगळ्यात कमी फीज जी आहे ती केरळमध्ये आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी केरळचा फॉर्म या अगोदर भरलेला होता अशा विद्यार्थ्यांना आता आपले नीटचे स्कोर जे आहे ते अपडेट करण्यासंदर्भात नोटीस आलेली आहे. मला वाटतं याची लास्ट डेट आहे 21 तारीख. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी केरळचा फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी लॉग इन करून आपलं नीटचं स्कोर जे आहे त्या ठिकाणी त्या फॉर्ममध्ये अपडेट करायचं आहे. कारण केरळचा फॉर्म अगोदर सुरू झालेला होता, त्यावेळेस नीटची परीक्षासुद्धा झालेली नव्हती, अशाही वेळेस केरळचा फॉर्म सुरू झालेला होता. मध्यंतरी पुन्हा चालू झाला नीटचा रिझल्ट लागण्याच्या अगोदर. जर ज्या विद्यार्थ्यांनी नीटचे मार्क्स केरळच्या फॉर्ममध्ये भरले नसतील तर असे विद्यार्थी केरळच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करून आपला नीटचा जो काही स्कोअर आहे किंवा नीटचे जे काही डिटेल आहेत त्या फॉर्ममध्ये सबमिट करू शकतात. हे होते महत्त्वाचे अपडेट जे मागच्या 1 ते 2 दिवसामध्ये अतिशय जलद गतीने आलेले आहेत. म्हणजे जी जी काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे ती थोडीशी फास्ट होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. याचबरोबर NMCच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा एक महत्त्वाची नोटीस आलेली आहे. स्टेटला त्यांनी सूचना केलेल्या आहेत. स्टेटला त्यांनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे की ऑल इंडिया कोट्याची MCCची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे याला पूर्णतः फॉलो करायचं आहे स्टेटनी. म्हणजेच MCCनी जे काही स्टेटसाठी शेड्यूल ठरवून दिलेलं आहे त्या शेड्यूलनुसारच स्टेटनी काउन्सिलिंग प्रक्रिया घ्याव्यात असं NMCनी सांगितलेलं आहे. बरेचसे स्टेट जे आहेत ते NMCचं शेड्यूल फॉलो करताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत. अगोदरच रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करून घेत आहेत. परत चॉईस फिलिंग जे आहे त्या अगोदरच स्टेट ओपन करू शकतात. म्हणून NMCनी स्टेटला सूचना दिलेल्या आहेत की तुम्हाला घाई करून चालणार नाही, MCCचं जे काही शेड्यूल आहे त्यालाच तुम्हाला त्या ठिकाणी फॉलो करावं लागेल. MCCचे राऊंड जे आहे ते अगोदर पुढं होऊ द्यावे लागतील आणि त्याच्यानंतर स्टेट, म्हणजेच MCCचा एक आणि स्टेटचा एक, MCCचा दुसरा, स्टेटचा दुसरा, अशा प्रकारचं शेड्यूल त्यांनी ठरवून दिलेलं आहे. त्या शेड्यूललाच फॉलो करा अशा सूचना स्टेटला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. या संदर्भात महाराष्ट्र स्टेटचं रजिस्ट्रेशनचं शेड्यूल हा व्हिडिओ बनवेपर्यंत अद्याप आलेलं नाही, त्याची प्रतीक्षा आता विद्यार्थी करत आहेत. हे संपूर्ण अपडेट जे आहे ते एकत्रित तुम्हाला आमच्या ॲपमध्ये पाहायला मिळतील. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये पेड काउन्सिलिंग कोर्स आहे ऑनलाईनचा, त्याच्यामध्ये काय काय सुविधा आहे त्या डिटेल वाचा आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही एनरोल करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.